मस्तीची भाषा भाजपमधले काही लोक या ठिकाणी करतायत. सर्वप्रथम मी Nandkumar Kengar, Republican Party of इंडियाचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे. आमचे किरण विठ्ठल धांजे हे Republican Party of India Maharashtra राज्य युवक आघाडीचे उपाध्यक्ष आहे. आमचे अजित मोरे, अजित विठ्ठल मोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे अध्यक्ष आहेत. हे आमचे केशव लोखंडे हे लहुजी शक्ती सेनेचे पद कुठलं महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख आहेत.
महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख.
हे प्रवीण साळवे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे माळशिरस तालुक्याचे सरचिटणीस आहेत. हे आशिफ तांबोळी हे मुस्लिम आघाडीचे अकलूज शहराचे प्रमुख आहेत आणि फादर बॉडीचे उपाध्यक्ष आहेत. हे राजाभाऊ गाडे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे उपाध्यक्ष आहेत. आणि आम्ही सगळे अकलूजकर आहे, बाहेरून कुणी आयात केलेला किंवा आलेला माणूस नाही. आमची भूमिका अशी आहे की आम्ही महायुतीमध्ये आहे. भाजप, शिवसेना, अजित पवार गट, आर पी I आणि एकनाथ शिंदे अशी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे. आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आहेत. आमची पक्षाची भूमिका आहे की महायुतीमध्ये राहूनच आम्हाला हे अकलूज नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लढायची आहे. आमची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ दोन वेळा भेटलो, अकलूजला ऑफिसलाही भेटलो. आम्ही त्यांना विनंती केली की रिपब्लिकन पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष आहे आणि सहा हजार मतदान अकलूज शहरातलं रिपब्लिकन पक्षाच्या हातात आहे. कृपया आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावं आणि आम्हाला सहा जागा, तीन प्रभागातल्या सहा जागा आणि एक नगराध्यक्ष पदाची आमची मागणी होती. त्यानंतर आम्ही भारतीय जनता पक्षी पक्षानं ज्यांच्यावरती जबाबदारी स्वीकारलेली आहे, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याशी आम्ही अनेक वेळा प्रत्यक्ष भेटलो, फोनवर चर्चा केली. आम्ही त्यांना विनंती केली की महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाची आपण मिटिंग घ्या, कारण भारतीय जनता पार्टीनं आपल्यावर या निवडणुकीची जबाबदारी स्वीकारलेली टाकलेली आहे. कृपया आपण महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना पक्षांची मिटिंग बोलवा, त्यांना सगळ्यांना एकत्र घ्या, त्यांना सगळ्यांना विश्वासात घ्या आणि घटक पक्षांना जागा देऊन, सन्मानपूर्वक जागा देऊन, सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या माध्यमातून हे आपण अकलूजची नगर परिषद लढवूया. आणि ही महायुतीच्या ताब्यामध्ये पहिल्यांदाच निवडणूक लागलेली ऐतिहासिक ही निवडणूक आहे आणि महायुतीच्या ताब्यामध्ये ही नगर परिषद यावी अशी आमची प्रामाणिक या ठिकाणी भावना होती. पण आदरणीय सन्माननीय रामभाऊ सातपुते यांची हेकेखोरी आणि त्यांचा प्रचंड असा तो फाजील आत्मविश्वास आणि त्यांची पक्षाच्या नावावर चाललेली जी एकाधिकारशाही आहे ती एखादी एकाधिकारशाही या ठिकाणी महायुतीला विभक्त करण्यामध्ये त्यांची कारणीभूत ठरलेली आहे. त्यामुळं आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला महायुती सोडून आम्हाला कुठल्याही प पक्षाचं या ठिकाणी काम करायचं नाही. रामभाऊ सातपुते यांनी आम्हाला या ठिकाणी डावलल्यामुळं आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं Republican Party of India Athawale गटाच्या अकलूज शहरानं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जरी पक्ष साहेब भाजपच्या कोट्यातून जरी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री असले सुद्धा तरीसुद्धा आम्ही बंडखोरी करून महायुतीमधला जो घटक पक्ष आहे की आपले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाबरोबर आम्ही या निवडणुकीमध्ये युती करतोय. सन्माननीय धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेची ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढवण्याचं धोरण या ठिकाणी घेतलेलं आहे. बिनशर्तपणे आम्ही या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लहुजी शक्ती सेनेच्या पाठिंब्यावर ही निवडणूक लढून आम्ही जास्तीत जास्त आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी एक जमेची बाजू अशी आहे की धवलदादांच्या दूरदृष्टीतून आणि पक्षानं जबाबदारी स्वीकारल्यानंतर आमचे मित्र बाळू रास्ते यांची मुलगी ॲडव्होकेट देवयानी रास्ते देवयानी रास्ते त्यांची मुलगी सुधीर रास्ते यांची मुलगी देवयानी रास्ते हे वकील आहे, एल एल बीचं शिक्षण झालेलं आहे आणि उच्च शिक्षित आहे. अनेक इंग्रजी, मराठी, हिंदी अनेक भाषेवर प्रभुत्व आहे, विकासाची सोच आहे, मूळचे अकलूजकर आहे आणि ओरिजिनल मागासवर्गीय मातंग समाजातील आहे. या मुलीसाठी आम्ही मोठी ताकद लावणार आहे. गावामधलं वातावरण अतिशय या ठिकाणी चांगलं आहे, कारण या ठिकाणी मातंग समाजाचं, बौद्ध समाजाचं, मुस्लिम समाजाचं आणि गावातल्या सगळ्या बहुजन समाजाचं मतदान या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहे. या देवयानी ॲडव्होकेट देवयानी रास्त्यांच्या संदर्भामध्ये गावामध्ये अतिशय सकारात्मक आणि चांगली भूमिका आहे, चांगला प्रतिसाद आहे आणि पैशाच्या जोरावर आम्ही अकलूजकरांना विकत घेऊ शकतो अशी मस्तीची भाषा भाजपमधले काही लोक या ठिकाणी करतायत. ही मस्ती असलेल्या मस्तवाल लोकांची मस्ती आम्ही या ठिकाणी जिरवून आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढणार आहे, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आम्ही सगळे अकलूजकर आहे, आम्ही मिळून ही निवडणूक लढतोय. विरोधात भाजपमध्ये उभं राहिलेले असतील, इतर विरोधी पक्षात उभं राहिलेले असतील, ही सगळी आमची माणसं आहेत. आम्ही कोणाबद्दल या ठिकाणी चुकीच बोलत नाही. पण रामभाऊ सातपुतेंना पदाची आणि पक्षाची थोडी घमेंड आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जी बी मतं पडतील ते रामभाऊ सातपुते म्हणून मला पडतील आणि मी महाराष्ट्रातल्या हायकमांडला दाखवून मी माझा मोठेपणा त्या ठिकाणी करू, अशा पद्धतीने त्यांची भावना असण्याची शक्यता आहे. तर अतिशय दुःख वाटतं, लाज वाटते या ठिकाणी की गेली वीस वर्ष हा तालुका रिझर्व्ह राखीव झालेला आहे.
आणि गेल्या तीन पिढ्या आम्ही इथल्या सगळ्या पक्षाला मतं देऊन त्यांना सत्ता देण्याचं काम केलेलं आहे. बाबासाहेबाच्या संविधानानं ज्या वेळेला हा तालुका राखीव होतो त्यावेळेला इथल्या महार समाजाला, बौद्ध समाजाला, मातंग समाजाला, होलार समाजाला, इथल्या खाटीक समाजाला संधी मिळायला पाहिजे होती आमदारकीची. कारण ओपनमध्ये असल्यानंतर इथल्या बौद्धांनी, मातंगांनी, होलारांनी कधी आमदारकी मागितली नाही. परंतु तालुका राखीव झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही पक्षानं, मला खेद वाटतो, दुर्दैव वाटतं, लाज वाटते मला सुद्धा की या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षानं इथल्या बौद्धाला न्याय दिला नाही, इथल्या महारांना न्याय दिला नाही, इथल्या मातंगाला न्याय दिला नाही, इथल्या होलार समाजाला न्याय दिला नाही. गेली वीस वर्ष एकाच समाजातले ते सातत्यानं आमदार या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळं ही थोडी शर्मेची गोष्ट आहे. भविष्यकाळामध्ये आपण त्या संदर्भात बोलूया.
रामभाऊ सातपुतेंना जागा मागितल्या, त्यांनी दिल्या नाही, त्यामुळे तुमचा अं, भावना दुखावल्या. इकडे विनाट तुम्ही अं, पाठिंबा दिला, तर ह्याच्यातून तुम्हाला रामभाऊ सातपुतेंना काय मेसेज द्यायचा?
कळेल ना आता निवडणूक झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला जर बरोबर घेतलं नाही तर त्याची काय किंमत जबर मोजावी लागते येणाऱ्या निवडणुकीमध्ये राम सातपुतेंना ती कळल आणि तुम्ही सगळं अकलूज बघता. शिवरत्नाचं आमचं खाजगी वैर नाही, आमची दुश्मनी नाही. सहकार महर्षी आमचे आदर्श आहे. सन्माननीय विजयदादांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आदर्श काम केलेलं आहे. सन्माननीय प्रतापसिंह मोहिते पाटलांनी इथल्या दलितांना बरोबर घेऊन सन्मानाची वागणूक देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल गौतमजी, आपण दलित समाजातल्या मराठवाड्यामध्ये जातीच्या नावावर दलितांची घरं जळत होती, म्हारोडं मांगडं पिटवून दिलं होतं, आया बहिणी उघड्या नागड्या करून त्यांची आबरू लुटली जात होती. हं जळणारी घरं जळणारी चिता ज्यावेळेला महाराष्ट्र बघत होता त्यावेळेला एकच मायचा लाल या महाराष्ट्रामध्ये पुढं आला, त्याचं नाव आहे प्रतापसिंह मोहिते पाटील. आणि त्यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना महाराष्ट्रातला पहिला जिल्हा परिषदेचा ठराव मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे म्हणून तो ठराव दिला आणि त्या ठरावावर महाराष्ट्र खडबडून जागा झाला आणि मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं. हे प्रतापसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील परिवाराचा उपकार आम्ही कधीही विसरणार नाही.
महायुतीमध्ये आम्ही सर्वच आहे, भाजप, आर पी I, धनुष्यबाण आणि घड्याळ. तर आम्ही आता कॅंगांना सांगितलं प प्रमाणे की आम्ही वारंवार त्यांना तिकीट मागून जागा मागितल्या, चार मागितल्या, चारवरनं शेवटी आम्ही नाही हो नाही करून दोनवर आलो. दोनवर सुद्धा आम्हाला डावललं त्यांना, तिकीट त्यांना दिलंच नाही. ते हो बी नाही चो बी नाही काहीच, म्हणजे देव घेव हा उमेदवार आम्हाला चालत नाही, आमचा उमेदवार आहे. आर पी आयचा जर आम्ही उमेदवार देत असेल तर तो आमचा आहे, चालवा न चालवा ते आमचं काम आहे. असं आम्हाला टाळत टाळत शेवटी मग ती मी घरच्या आईचं फॉर्म भरायची तयारी केली. तर ते परत असा मेसेज आला आहे की त्यांचं वय जास्त आहे. आज वयाचा राजकारणाचा काय संबंध आहे, म्हणजे आम्हाला त्यांना तिकीट द्यायचंच नव्हतं. तर त्यांना आम्हाला आता आर पी आयला जर त्यांना डावलून भरपूर म्हणजे मोठी चूक केलेली आहे निवडणुकीमध्ये. शंभर टक्के सांगतो तुम्हाला, आर पी आयचा झटका काय असतो आणि आर पी आयला डावलल्यामुळं त्यांना काय म्हणजे काय फरक पडेल ते त्यांना आता कळलंच.